नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज भाऊबीज निमित्त सर्वांना भाऊबीजच्या खूप खूप शुभेच्छा. सगळे घरी पाहुणे वगैरे आलेले आहेत, म्हणून काही व्हिडिओ वगैरे म्हणजे माझं काही इंट्रोडक्शन पण घेता वगैरे आलं नाही. म्हटलं चला आता घेऊया. भाऊबीजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा कमेंट करून. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अजून पाहुणे वगैरे पण येणार आहेत, तर ब्लॉग तुम्ही कंटिन्यू बघा, कसा वाटतो ते पण नक्की सांगा.
तर इथे होत आहे भाऊबीजचं सेलिब्रेशन.
तिला
रश्मि तो सौ टक्का बरी बाबा लाडू से तो मेरे तो जान ले लेती लड़की.
हम्म, खायला लागले.
एवढं घालतात
आ रही हूँ.
हळू.
तांदूळचं हे करायला जाईल.
असं सोड, पैसे नाही तर राहू दे, राहू दे, सोड. चला.
पिका पिका लावायचं.
काय टोपी बिपी तर घाला.
तसं काय नाही, तयारी चालू आहे बघा.
घालायला पाहिजे.
पण हातात
भावाला आता उठणं लावत आहे आम्रपाली. लाव चांगलं घास.
दिसायला पण झालंय म्हटलं पिवळा कलर पाहिजे.
वा रे वा.
गोरा कसा होणार?
घरात करूया का?
ए अरे भाव घाण वाटलं नाही.
नाही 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 सर्व बोलले व्हिडिओ फास्ट चाललं.
व्हिडिओग्राफर होऊनच ते सुट्टी देणार आहे.
असू द्या, असू द्या, चांगली गोष्ट.
आहे की नाही?
पुस्तकं नेलं आहे.
खूप दिवसाची पहिली दिवाळी.
अजून काळा दिसायला दिसतोय.
खूप दिवसाची पहिली दिवाळी चालू आहे इथे.
पहिली तिकडे झालं नाही
अरे पिवळं पाहिजे होत नाही यार.
करू का तयार?
हा, पिवळा कलर.
अ,
चालू आता काय विषय.
हल्दी टाका, हल्दी.
हे असंच होत नाही काय कळणार
असं पण असते.
आपला पिला आहे ना.
प्रत्येकाकडे वेगवेगळं.
लाडू अकेले बाथरूम.
हे लाल चंदनचं उठणं आपण लावत आहे.
चंदन लावलाय.
बघा गाईस, लावलंय. तुम्ही मानणार की नाही लावलंय काहीतरी काय पण बघा.
दिसतंय नाही बघ.
काळा आहे रे मी, ते दिसत नाही, काळा आहे मी.
काय नाही होत.
असू दे, असंच प्रेम लाव राहू दे, कायमस्वरूपी पाठीमागं हात राहू दे भावाचा.
तोंडाला लाव. तोंडाला लाव.
तोंड.
हम्म, चांगली गोष्ट. बस.
ते आमच्या इथे बघा आता भाऊबीज साजरी होत आहे.
असं आहे ते.
इथे ताई ओवाळत आहेत बघा.
महिमा आहेस तू.
आहे
आई.
काय
तू बोलत होती ना प- शलवार शरवार घाल डाल दो ऐसा.
के बात है का
बघा तिथे मस्त अंदर रेडी झालाय. प्रज्ञा पण लाडू बसले इथं, जबरदस्ती बसवलं हिला.
वो, वो इस्त्री करके
चला भाऊ बहिणीचं चालू आहे आता, ओवाळायला चालू आहे रोहितला. बंधू प्रेम, भगिनी प्रेम सगळं काय एकत्र आलेलं आहे.
ओवाळायचं होतं. ओवाळ.
परत होणार त्या काय टेकट करायचं असं ओळखायचं ना पूर्ण. हिला लाव, तिला लाव,
हम्म. ते सांगा ना. उलट झालं ते.
असंच प्रेम राहो. आणि एकदा
खालून असतं असं.
दीदी को नहीं जम रहा रे पेट की वजह से.
नाही, खालून असेल.
लाड हा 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 हा
देवी माँ.
अरे हळदी कुंकूम
ये काली मा काली.
बघा.
क्या यार मेहंदी आधा आधा.
व्यवस्थित लाव.
व्यवस्थित हळदी कुंकू एकमेकाला लावा.
टिकलीला खोली तिची.
काय नाही होत.
कुठे गेलं?
पेढा भरला
टोपी सगळं करा.
काय
उतना दीदी को जम नहीं ना रहा.
हा
वाकायला जमत नसेल तर उभा उभी कर, वाकू नको जास्त.
सगळ्यांना ओवाळून तुम्हाला एकदा.
खाली खाली.
खाली बसू.
Okay
Okay okay okay okay.
पैसा डालो ओके क्या डाल एक रुपये.
पेढा धरा.
भिजला.
हवाई की वजह से.
तभी होने के बाद भिजा.
असते असते.
कुंकू लागलं सगळ्यात. योगी योगी योगी.
लाडू को भी खिलाओ भाई.
लाडू पेढा साखर
वाट बघती माझी लाडू.
मग
हिला साखर
लाडू काय लाडू खाईन झाल्या.
हा ना.
लाडूला पेढाच पाहिजे.
चुकलंय आमचं लाड.
लाडू जराशे आजारी असल्यामुळे जरा.
आता एक काम कर,
आणि शॉर्ट सर्किट.
तर इकडे बाबाला वळतायत दिदी आमच्या. तिकडे ब्लॉग चालू दीदीचा.
हॅलो
मला फोटोच नाही, हेच नाही.
हा बोल.
पेट देखता जरा व्हिडिओ.
निघालो.
मार खाची. अरे गप की सौरभ माझा आता वेळ झाला. ते सौरभ शिरगे कांबळे जाऊन बसला कुठं माझा, कुठं ते लिंगनूरला गेलाय.
काय हा ठेवा.
मी का काय
नाही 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 नाही
मला ते नाही
पैसे राहत.
नाही नाही असं नाही.
नाही, असं तसं नाही, तसं ताट नसतं जातं.
ठेवा. हा काय नाही, ताटात नाही धरा गप.
नाही नाही नाही, ताटच मला
हॅलो, मी आता निघणार ना मग आम्ही.
नको बाबा नको.
सौरभ
मला नाही खायचं नाही
नाही नाही धरा.
यायला आवरून बसलाय आम्ही.
नाही नाही नाही.
अहो धरा की.
हे ताट ताटच घेतो ना
नको.
बरं काय काय करायचं सांग जरा मला.
ठेवा, घेतो नंतर नंतर घेते नंतर नंतर घेते.
हे ताट नंतर नाही, आता आता मग मग नंतर मग घेतो.
नाही मला नको.
बघ वीस मिनिटात आम्ही नाही
हा
हो सांगा की यांना.
पोहोचलो तुमच्या
<laughs>
ठेवा मला नको.
घे आता
मग मग नाही का
नाही नाही धरा.
आजार द्यायला मी आजार ये ह्या वर्षीच नाही, त्या वर्षीला येणार
नाही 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 नाही.
हॅलो.
लाडू कसलं हाक मारायचं.
ए सौरभला सौरभला फोन करा तुम्ही. त्याला त्याला
तुला फोन जाऊ
प्रज्ञा.
फोन करा.
आधी तर होते का पता नाही.
एक तर फोन करायला होतास
एकदाच वावलं असं दुसऱ्यांदाच एकदाच वावलं पाहिजे.
हाँ ना, इधर अलग है.
हम्म हम्म.
हा हळूहळू.
उजवा एकदाच कोणताही घ्यायचा.
हा सकाळ सकाळचं करतो.
हा, असं काही ना असं काही नाही.
सौरभ पण इथेच आहे का? आले.
आलं वाटतं.
आजाला फोन कर. हर्षालीकडे जायला नाही मी.
काय पडा बाबा.
सुख वाटतं.
ओके.
चालेल बघा महालक्ष्मीला. लाडू ए काय
गर्दी असल्यामुळं गर्दी असल्यामुळे हिची असो घरीच राहत आहे गाईस.
नाही, मी आता येऊ पण शकत नाही.
पुढच्या वर्षी बाळ झाल्यावर जाऊ परत.
नेक्स्ट टाइम. लाडू फिरायला म्हटलं की निवांत जाते. लाडू बघा बाबासोबत.
वाह, कितनी अच्छी दिख रही है ना.
लाडू ए ए bye
कुकड़ी कुकड़ी टोपी लेना, टोपी लेना.
bye
टोपी तो ले.
bye bye bye. Mister Kamble
वर येते.
का येणार नाहीत काय? तुला गाईचे चाललेत बघा.
बाय. सकाळचे पाहुणा आत्ता आले बघा इथं.
ती पण करते रे.
घेतात की काम इकडे बस.
तिला पण लावायला दे.
बाबा ये. तुम्ही ये लवकर.
एवढं एवढं का लांब लांब बसले?
ए ती दोघं जण तिथं बसणार होती टिल्या पिल्या.
असं का? ए बसा की मग. हॅशटॅग.
इकडे बघा तिकडे.
हा ये का ए थांब की.
इथं भाऊबीज बघा ताई.
ओ त्याला खाली बसवा की फोटो काढायला ते.
हे बसाले.
ए डुम्या खाली बस.
वाटी नंतर
खायचं बंद कर.
हे आमचे सर्वाधिक मधले भाची.
भाचे यांचे भाचे.
ए डुम्या वाटी का?
खायचे कामाचे.
ए ए शाण्या मुला.
तू नाक वाढवते तिला हात लावू सांग.
ठेव पाच मिनिटं. फोटो काढायला आत मोबाईल त्याला.
रश्मी ओवाळणार आहे बघा आता.
उभा राहा, उभा राहा, वर वर उभा राहा.
अगं अगं.
वरती उभा करते.
खाऊ घाल दादाला.
दादा
हा.
आवरू दादा.
छोट्या छोट्या छोटू ये तू खाऊ नको त्याला त्याला. चाल
छोटू.
पाया पड. नमस्ते कर नमस्ते कर. ह्याला ह्याला नमस्ते कर.
ए छोट्या पिल्ल्या तुम्ही पण पाय पडा रश्मीच्या.
हे काही ना बघ गोड.
तिकडं राहू दे.
ए, हा पाय देतोय बघ.
ए
थांब ती पण खाऊ दे.
आरतीतलं असतं.
हे बघ हे बघ.
अगे इकडे बघ की.
अरे मुला इकडे ये तू. ए ए इकडे ये.
हो ग झालं चल.
वहिनी ओळतात बघा.
एवढी शांतता.
वातावरण लई झालं. नको, त्याची गोड चालत नाही.
त्याला गोड आवडत नाही.
एक पण बस.
काय आहे की नाही?
आदित्य भावना ओळखायचं.
खुर्ची- म्हणजे माझ्या खुर्ची का
सगळा.
छक्का.
आदित्य भाऊने फोटो काढायला तर त्यामध्ये त्यात तीच घेतले घालून.
किती घरात गरम लागतो.
कपडे धुवायला आलाय नाही वाटतं.
होय, सतराशेचा शर्टच घेऊन आलो.
काय सांगतोय?
परवा घातलाय.
असं तरी सांगायचं ना सतराशे.
हो, माझ्याकडून पडायला लागलाय. साक्षी, बिल पण आहे घरात.
डबे घेऊन कुत्रे.
कसला आपला शर्ट आणलाय सतराशे?
परवा घालून तर सतराशे रुपये शर्ट आहे.